नमस्कार, मी रुपेश दरक. नमस्कार लाईव्हच्या व्हिडीओ बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन.
ऐंशी लाखाचा गुटखा जाळून नष्ट, अन्न औषध प्रशासनाची कारवाई. एकीकडे मोदींनी वाजवला अच्छे दिनाचा नगारा, दुसरीकडे खासदार निधीला लागला नाही वारा. बिलोली तहसील कार्यालयात कामाच्या दिवशी शुकशुकाट, अधिकारी लग्नाच्या जेवणात ताव मारण्यात व्यस्त, जनता उन्हाळ्यामध्ये हेलपाटे मारून त्रस्त. जिल्ह्यात विविध ठिकाणी वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान.
आता बातमीपत्र विस्ताराने. अन्न व औषध प्रशासन विविध ठिकाणी धाडी टाकत असतो. आपल्या धाडीची विविध माहिती वेळोवेळी प्रसार माध्यमाकडे देत असतो. अशीच घटना शहरातील मालटेकडी भागातील गुटखा जप्त करून जाळून नष्ट करण्यात आला.
अन्न व औषध प्रशासन विविध ठिकाणी धाडी टाकत असतो. आपल्या धाडीची विविध माहिती वेळोवेळी प्रसार माध्यमांकडेही देत असतो. या धाडीत जप्त केलेला माल न्यायालयीन आदेशानुसार त्या मालाची नंतर विल्हेवाट लावली जाते. यावर्षी अन्न व औषध प्रशासन विभाग व पोलीस विभाग यांनी संयुक्तरित्या गुटखाबंदी मोहीम अंतर्गत मार्च दोन हजार पंधरा मध्ये सतरा तारखेला मालटेकडी येथे टाकलेल्या धाडीत जप्त केलेला गुटखा एकोणीस मार्च रोजी जुना मोंढा गोदामातून जप्त केलेला एकोणऐंशी लाख पंच्याण्णव हजार रुपये किमतीचा जप्त केलेला गुटखा व पान मसाला संदर्भात माननीय न्यायालयाच्या आदेशाने इतवारा पोलीस स्टेशनचे पी एस I Dhakane तसेच अन्न व औषध प्रशासनाचे प्रवीण काळे, इतर अधिकारी व पोलीस कर्मचारी यांच्या उपस्थितीमध्ये जाळून नष्ट करण्यात आला.
मार्च दोन हजार पंधरामध्ये गुटखा आणि पान मसाला यांचा साठा केल्याच्या संशयावरून महावीर दर्डा यांचं नेकलेस रोड, देगलूर नाका, मालटेकडी या परिसरातील सेंट्रल पार्विस पार्सल सर्व्हिस सिस्टम यांच्या गोदामातून सत्तावन्न लाख पंचावन्न हजार रुपयाचा गुटखा अन्न आणि औषध प्रशासन यांनी एल सी बीच्या मदतीने जप्त केला होता. त्याचप्रमाणे मार्च दोन हजार पंधरामध्ये एकोणीस तारखेला ट्रेंट जर्दा, जुना मोंढा, नांदेड यांच्याही गोदामातून गुटखा, पान मसाला आणि सुगंधी सुपारीचा साठा जप्त केला होता. सदरचा साठा नष्ट करण्याबाबत सन्माननीय न्यायालयाकडे अर्ज करण्यात आला होता. माननीय न्यायालयाने सदरचा साठा नष्ट करण्याचे आदेश दिल्यानंतर परवा रोजी एकूण ऐंशी लाख रुपयाचा गुटखा साठा अन्न आणि औषध प्रशासनाचे अधिकारी कर्मचारी तसेच एल सी बी आणि इतवारा पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी यांचे यांच्या आणि पंचाच्या उपस्थितीमध्ये जाळून नष्ट करण्यात आला, जेणेकरून त्याचा पुनर्वापर मानवी चलनाकरता होणार नाही.
आता मिळालेल्या धक्कादायक बातमीनुसार महाराष्ट्रातील एकूण असलेल्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी तब्बल तीस खासदारांनी खासदार निधी खर्च केला नाही.
आता मिळालेल्या धक्कादायक बातमीनुसार महाराष्ट्रातील एकूण असलेल्या अठ्ठेचाळीस खासदारांपैकी तब्बल तीस खासदारांनी खासदार निधी खर्च केलेला नाही. यामध्ये नांदेडचे शान मान असलेले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष अशोकराव चव्हाण तर मराठवाड्यातून असलेले भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे यात मागे नाही.
तसेच हिंगोलीचे खासदार राजीव सातव, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे, लातूरचे खासदार सुनील गायकवाड, शिवसेनेचे खासदार बंडू जाधव यासह नेहमीच कुठल्या ना कुठल्या विषयाने चर्चेत राहणारे राजीव शेट्टी, हेमंत गोडसे, सदाशिव लोखंडे, अनंत गीते, किरीट सोमय्या असे संसदीय कामकाजाचा अनुभव असलेले बरीच मंडळी यामध्ये आहे.
वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. आपण पाहत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा flower and flowers, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. बिलोली तहसील कार्यालय हे नेहमीच आपल्या काही ना काही पराक्रमाने चर्चेत असते. तहसील कार्यालयातील अधिकारी पदाधिकारी नेहमीच गैरहजर असतात.
बिलोली तहसील कार्यालय हे नेहमीच आपल्या काही ना काही पराक्रमाने चर्चेत असतो. कधी त्यांना अवैध रेती वाहतुकीच्या गाड्या दिसून येतात. टार्गेट पूर्ण झाले की पुन्हा ते अदृश्य होतात. आता तेथील तहसीलदार बदलले, त्यामुळे जनतेच्या आशा पल्लवित झाल्या होत्या. त्यांनी बिलोलीत येताच काही कारवाई करून आश्वासक वातावरण निर्मितीही झाली होती, परंतु त्यानंतर आपल्या कर्मचाऱ्यांवर त्याचा वचक राहिलेला नाही. आज आमच्या वार्ताहर लोकडे यांनी तहसील कार्यालयाला भेट दिली असता आज लग्नाची तिथी असल्याने तहसीलदारांसह जवळजवळ सर्व कार्यालय रिकामे असल्याचे दिसून आले. अधिकारी पदाधिकारी लग्नाला गेलेले असल्याचे समजले. जनता मात्र तिथे येऊन परेशान होत होती. अगोदर दुष्काळ, वरतून एवढे ऊन, यामुळे त्यांच्या समस्येत व त्रासात भरच पडत होती. कार्यालयात उपस्थित असलेले जी एन अंकमवार यांच्याशी याविषयी चर्चा केली असता त्यांनी उडवाउडवीचे उत्तर देऊन याविषयी साहेब आल्यानंतर त्यांच्याशी बोला, माझ्याशी माझ्या कामाचे बोला, मी कार्यालयाचा मालक नाही, साहेब आल्यानंतर त्यांच्याशी चर्चा करून घ्या, अशी उत्तरे दिली.
एकीकडे प्रचंड उन्हाने होरपळत असताना आज वातावरणात अचानक बदल झाला. बिलोली तसेच जिल्ह्याच्या विविध ठिकाणी जोरात पावसाची सुरुवात झाली.
एकीकडे प्रचंड उन्हाने होरपळत असताना आज वातावरणात अचानक बदल झाला. बिलोली व परिसरामध्ये जोराचे वारे वाहू लागले. बऱ्याच ठिकाणी वादळाने मोठमोठे व जुने झाडे पडली, यामुळे सगळीकडे रस्ते जाम झाले होते. तसेच बिलोलीत पाऊस पडला. बिलोली ते कुंडलवाडी रस्त्यावर वेगवेगळ्या सात ठिकाणी झाडे पडल्याने गोंधळ झाला. मुखेड परिसरातूनही जोरदार पावसाच्या बातम्या येत आहेत. नांदेड शहरामध्येही बातमी लिहित असताना वाऱ्याचा वेग वाढला होता. वातावरणात सुखद गारवा निर्माण झाला होता.
शेतकऱ्यांना बिनव्याजी पीक कर्ज पुरवठा करणार, मुख्यमंत्र्यांचा शेतकऱ्यांना दिलासा. काळबादेवी प्रकरणाबाबत मुख्यमंत्र्यांनी खुलासा करावा, धनंजय मुंडे. मुखेडमध्ये धुवाधार पाऊस, खरीप हंगामातील नुकसान भरपाई शेतकऱ्यांना तातडीने द्या, धनंजय मुंडे.
शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन.
ऐंशी लाखाचा गुटखा जाळून नष्ट, अन्न औषध प्रशासनाची कारवाई. एकीकडे मोदींनी वाजवला अच्छे दिनाचा नगारा, दुसरीकडे खासदार निधीला लागला नाही वारा. बिलोली तहसील कार्यालयात कामाच्या दिवशी शुकशुकाट, अधिकारी लग्नाच्या जेवणात ताव मारण्यात व्यस्त, जनता उन्हाळ्यामध्ये हेलपाटे मारून त्रस्त. जिल्ह्यात विविध ठिकाणी वादळी वाऱ्याने प्रचंड नुकसान.
आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.